हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, मोगरा बासमती तुकडा आहे. अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण अगोदर आहे ना तांदूळ छान असे आहेत ना भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती ना छान असे तांदूळ आपण आहे ना भाजून घ्यायचे शकता. आणि तांदूळ भाजून झाले ना आपण आहे ना एका टोपामध्ये काढून घेणार आहे आणि छान असे अर्धा तास आहे ना छान भिजवून घेऊयात. आता इथे बघा दोन आंबे घेतलेले आहेत, छान असे पिकलेले आंबे आहेत. तर आता म्हटलं काहीतरी आपण छान अशी आंब्याची आणि तांदळापासून छान अशी रेसिपी बनवणार आहे. टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना तूप टाकायचं आणि ते काजू आणि बदामचे ना छान असे तुकडे करून घेतलेले आहेत. तूप गरम झालं की अर्धा चमच आहे ना खसखस टाकूयात. खसखसाची छान अशी फुलू द्यायची, त्याच्यामध्ये ना काजू आणि बदाम टाकायचे आणि तुपामध्ये काजू बदाम टाकले भाजून घेतले ना खूप छान लागतात, एकदम असे क्रंची होतात. काजू बदाम छान असे भाजलेले आहेत. आता इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, तापून घेतलेलं आहे. आता दूध आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवते ती. मी इथे ना आंब्याची फेरणी बनवणार आहे, खूप सुंदर लागते. पाहू शकता दूध टाकलेलं आहे आणि ते जे तांदूळ आपण भिजत ठेवलेले ना त्या तांदळाची अशी रवाळ अशी आहे ना छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक पेस्ट नाही करायची, एकदम रवाळ ठेवायचा, आपला रवा जसा असतो ना जाड तसा. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, छान अशी पातळ असं करायचं आणि दूध आपलं उकळलेलं आहे त्याच्यामध्ये ना थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं जेणेकरून गाठी होऊ नयेत. शकतात मस्त अशी आपली आंब्याची फेरणी होते. छान अशी उकळी येऊ द्यायची, सतत हलवत राहायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. आता त्याच्यामध्ये आपण केशर टाकूयात, वेलची पावडर टाकायची आणि इथे मी ना आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना आंब्याचा गर आहे ना तो सगळा टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं आहे ना मिक्स करायचं. खूप सुंदर लागते आपली आंब्याची फेरणी. तुम्ही याला खीरही बोलू शकता, पण खीर वेगळी असते आणि आंब्याची फेरणी वेगळी असते, खूप सुंदर लागते.
पाहू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना आपण साखर टाकणार आहे. आता ह्या ज्या वाट्या आहेत ना त्या मी तीन वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला किती गोड हवं आहे त्या हिशोबात तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि मस्त असं हलवून घ्यायचं. तर तयार आहे आपली आंब्याची फेरणी. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त अशी आपली फेरणी तयार आहे. ही थंड झाली ना की अजून असा ह्याला दाटसरपणा येतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.